जय जय श्री राम, जय श्री राम.
अंगावर आले ते, मी विचारायला आलो.
जय जय श्री राम.
आमचा प्रश्न आहे, रोड सर, रोड बंद केलेला आहे. आम्ही विचारायला गेलो तर ते बीजेपीचे जे कार्यकर्ते आहेत ते अंगावर मारायला आले.
नहीं, आपने गलत सवाल पूछा है.
गलत है ना? जवाब देंगे ना. क्या गलत सवाल पूछा?
क्योंकि परमिशन हमने लिया है.
क्या गलत सवाल पूछा?
मैं आपको डिजिटल कॉपी शेअर करता हूँ.
तो फिर आप भड़क क्यों रहे भाई? आप भड़क क्यों रहे?
नहीं, सर, आपने गलत नहीं, मैं आपको परमिशन
आप माईक बंद करो ना आपका पहिला. अरे पहिला तुझं माईक बंद कर, तुझं माईक बंद कर. हे असे तुम्ही पत्रकारांशी वागणार आता? असे वागणार? हा, बोला बोला.
देखिए, यहाँ पे कई साल से
मराठीत बोला गावित साहेब, आपला मराठी चॅनल.
हे बघा, या ठिकाणी 2019ला सुद्धा 2015 पासून 19 पर्यंत
हेलो हेलो, आइए, बहुत देर से बाद फिर से, अच्छा रुके।
जरा दोन इथे त्यांनी रितसर परवानगी घेतलेली आहे बरं का, आणि त्यामुळे या ठिकाणी कोणाचाही किंतु परंतुचा विषय येत नाही.
Top 10 Maharashtra news चॅनलमधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे ग्लोबल सिटीमध्ये. Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे आणि आता सर्वच ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पार्टी महायुतीचे नेते पाहायला मिळतात. माझ्यासोबत यावेळेला गावित साहेब आहेत. खासदार असताना गावित साहेबांनी खूप चांगली कामं केली होती. खरं तर पाणी येण्याचं जे खरं श्रेय आहे ते गावित साहेबांचं आहे. गावित साहेब, आज तुम्ही इथे आलात, डोळ्यासमोर Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. थोड्या वेळापूर्वी इथे काहीसा राडा झाला. काही लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही कुठेतरी लोकांना वेठीस धरून परमिशन न घेता कार्यक्रम केलाय. काय सांगाल?
हमने सारे परमिशन सवाल का जवाब इसलिए दे
आप क्यों बोल रहे हैं?
नहीं, देखो,
रहा हूँ कि कार्यक्रम का परमिशन हमने लिया है.
नहीं, गलत है ना, गलत है ना, पर वो देंगे ना, जवाब देंगे ना.
नहीं, सवाल नहीं, आपने गलत सवाल पूछा है.
क्या गलत सवाल पूछा?
क्योंकि परमिशन हमने लिया है.
क्या गलत सवाल पूछा?
परमिशन मैं आपको डिजिटल कॉपी शेअर करता हूँ.
तो फिर आप भड़क क्यों रहे भाई?
परमिशन नहीं, सर, आपने गलत नहीं, मैं आपको परमिशन का लेटर
आप भड़क क्यों रहे? आप माईक बंद करो ना आपका पहिला. अरे पहिला तुझं माईक बंद कर, तुझं माईक बंद कर. हे असे तुम्ही पत्रकारांशी वागणार आता?
पत्रकार
असे वागणार? हा, बोला बोला.
देखिए, यहाँ पे कई साल से
मराठीत बोला गावित साहेब, आपला मराठी चॅनल.
हे बघा, या ठिकाणी 2019ला सुद्धा 2015 पासून 19 पर्यंत
हेलो हेलो, आइए, बहुत देर से बाद फिर से, अच्छा रुके।
जरा दोन बघा, 2015 पासून तर 2000 आता 25 पर्यंत या ठिकाणी भाजप सेनेची म्हणजे महायुती आहे, राष्ट्रवादी महायुती, तिन्ही पक्ष मिळून महायुती आहे. आणि या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी आपण 1000 करोड रुपये आणले. त्यामुळे त्या ठिकाणी वेस्ट मॅनेजमेंटपासून, ड्रेनेजपासून, STP प्लॅनपासून आणि ज्या ठिकाणी पाण्याची किल्लत होती, म्हणजे काय म्हणते की दुर्भिक्ष होतं त्या ठिकाणी त्याच्या योग्य प्रकारे आपण त्या निधीमुळे त्या प्रत्येक गल्लोगल्ली या ठिकाणी आता पाईपलाईन त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून करतायत. त्यामुळे काय माहिती आहे का की आणि दोन आमदार आहेत बरं का, ते आमचे BJPचेच आहेत.
बरोबर.
मी शिवसेनेचा आमदार आहे, जरी पालघरचा जरी असलो तरी माझं Vasai Virar वरती प्रेम आहे बरं का.
आहे ते पूर्वीपासून.
त्यामुळे या ठिकाणी सरकार दोन्ही आमदार सरकारचे असल्यामुळे आणि मी सुद्धा सरकारचा प्रतिनिधी असल्यामुळे इथे त्यांनी रितसर परवानगी घेतलेली आहे बरं का. आणि त्यामुळे या ठिकाणी कोणाचाही किंतु परंतुचा विषय येत नाही.
त्यांचं गावित साहेबांचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळ्या परवानग्या घेतलेल्या आहेत आणि आम्ही जो कार्यक्रम केलेला आहे तो परवानगी असतानाच घेतलेला आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपण प्रश्न गावित साहेबांना विचारत होतो. सध्या भारतीय जनता पार्टीचे काही नेते हवेत पाहायला आपल्याला मिळत आहेत. इथे काही स्थानिकांमध्ये आपल्याला वाद पाहायला मिळाला, तो वाद देखील आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायचा पुरेपूर प्रयत्न केला. Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. ही निवडणूक जिंकण्यासाठी सगळेच पक्ष आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न करतायत, मतदारांना आपल्याकडे लक्षवेधी करण्याचा प्रयत्न करतायत. आपण जर पाहिलं तर आपण प्रश्न विचारला होता खरं तर गावित साहेबांना आणि मध्येच कोणतरी येऊन माईक चालू करून बोलतोय. याचा अर्थ आता अलीकडे आपण जर पाहिलं तर काही विशिष्ट प्रकारची लोक आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये पाहायला मिळतात. हे नेमकं का झालंय, कोणामुळे झालंय? पक्षश्रेष्ठींनी ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. जी स्थानिक लोक आहेत त्यांची प्रश्न आहेत तर ते प्रश्न विचारणारच, उत्तरं देणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.